दुभाजकावर पिकअप धडकून पलटली. घटना समजताच नागरिकांसह पोलीस मदतीला धावले, पण वास्तव समोर येताच सर्वजण थबकले. पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा प्रकार घडलाय पारनेर तालुक्यातील नारायणगव्हाण शिवारात. अधिक माहिती अशी की रविवारी दिनांक 24 मार्च रोजी सकाळी 11च्या दरम्यान एका पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी अहमदनगर पुणे महामार्गाने अहमदनगरहून पुण्याच्या दिशेने जात होती. नारायणगव्हाण शिवारातील राजस्थानी धाब्याजवळ चालकाच्या चुकीमुळे गाडी रस्ता दुभाजकाला धडकून पलटी झाली व त्यामध्ये असलेले चालकासह तिघे जखमी झाले. स्थानिक नागरिकांनी त्यांना मदत करत सुपा पोलिसांना पाचारण केलं. सुपा पोलीस घटनास्थळी आले तेव्हा त्यांनी पाहिलं तर त्या 10 गोण्यांमध्ये भरलेले गोमांस आढळले. सुपा पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करत गाडीसह मुद्देमाल ताब्यात घेतला. त्या गाडीतील तिघांनाही ताब्यात घेतलं. पिकअपमधील आरोपी नईम कदीर कुरेशी राहणार बंगाल चौकी अहमदनगर, अफजान अब्दुल कुरेशी, अल्ताफ यासीन कुरेशी या तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून सुमारे 37,500 रुपयांचे गोवंश मांस, 1.5 लाखाची पिकअप असा एकूण 1,87,500 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला. सुपा पोलिसांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेत बेकायदेशीर गोमांस विक्री व रस्ता वाहतूक तसेच महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्या अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.